चला तर काही चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं साडेसहा वाजलं. चला आता चला तर गाईज बघा आमची कस्टमरनी मच्छी घेतलेली आहे. साडेतीन हजाराची मच्छी येते, प्लेडा येतल्या, कोळबी येते, बागरे येतल्या. हे बघा आमचं कस्टमर. पोचलो दुकानामध्ये ना आपला सगळा मावरा लावून झालेला. आज मावरा आणि आईने एकदम कमी आणलेला, कारण की आज हल्दी जामत आपल्या पण संध्याकाळचे तीन चार ठिकाणी हल्दीना जायचा. तर आता सगळा मावरा लावले, तुम्हाला मावरा दाखवता आणि लगेच माझ्या दुकानावर जायला निघता. पुढे गेले विक्रम टेम्पो घेऊन गेलेला, लावून तिथं बसन, फक्त मला टेम्पो घेऊन इकडं यायचा. हे बघा सगळा मावरा लावून झालेला. वाव बघा, वाव एक नंबर. कोलबी आहे मस्त हलवत. त्या बघा आवऱ्या चिमोऱ्या मेल्या. आईला सांगतो हाणू नको तरी तकत नाही, आणता आणता त्या मेल्या. अर्ध्या मला दिल्या, अर्ध्या आईने ठेवल्या. या साईडला बागऱ्यात मस्त जितारी आहे, बारीक आहे, अर्धा किलोची साईज आहे ना. राणे आणल्या मस्त. या साईडला जवला आहे, बारीक साईजची पापलेट आहेत, ही जरा मीडियम साईजची आहेत. या साईडला बारका रावस आहेत. तर बोंबील बघा कस किती भारी आहेत, लिलावाचं बोंबील आहेत, नुसतं ताजं बोंबील आहेत एकदम. या साईडला पण रावस आहे, ही रावसांची मोठी साईज आहे. हे सुरमई आहेत, चार का पाचच सुरमई आहेत, सॉरी सहा सुरमई आहेत, तीन म्हणा तीन आईला. ही मोठी आहेत पापलेट. ही बघा, किंवा अर्धा किलोचा एक पापलेट आहे. या साईडला वापस एक खटगुल मासा आणलेला. चला आता बघा मावरा बघा किती मस्त आहे. दुपारचं वाजले साडेतीन वाजले. तर आता ईशा मी दुकानावर जायला निघता. तिच्यावर नाही जायचा, तिकडे आपली जागवार उभी आहे, ती जागवार मध्ये जा.
जागवार जागवार
का खाली रे तुम्ही
मिठाई
मिठाई लय भारी लागते ना रे ती.
कुठली गाडी? Darling bye.
<laughs> ए काय चालले तुमचा?
Darling bye.
हा
Darling bye. Golu darling bye. Ashu भूत बाय.
आई
गोलू भूत बाय.
चला आता चाललो. <laughs> चला पोचलो.
म्हणजे म्हणजे
बंटी त्याला फोन कोणी लावला तो माहिती ना, माहिती बोलत नाही, राग आले त्याला माझा. मग चल
तर आज मी लस्सी आणलं बघा मामासाठी. हा.
तुला तुला नको?
पिली विनी पिली.
चला तर काही आता वाजले पाच वाजले, तर आता इथं आई पण आले, तर मी चाललो माझ्या दुकान लावायला चाललो. बराच टाइम झालेला आज, एकदम आरामात लावायचा. आता गिराक एकदम कमी होऊन, संध्याकाळची गिराक तुम्हाला माहीत असतं हल्दी असल्यामुळे गिराक एकदम कमी होऊन. आता चला चाललो मी माझ्या दुकानावर. काही आता रच्च वाजल्या सा पावणे नऊ वाजल्या आणि तर आता दुकान बंद करून झालेला. दोन्ही दुकानात लवकर बंद केली, कारण की हल्दीला आपले बऱ्याच ठिकाणी जायचा, त्याच्यामुळे लवकर दुकानं बंद केली. रच्चे पण जरा लेट यावं बरं. आज उद्या गुरुवार आहे, तर आज बरं सगळा फिरून जाऊ दे. टाईम बघा पावणे नऊ वाजला, दुकान सगळा बंद करून झालेला. तर आता घरात आता मस्त अंग धुताना लगेच हल्दीन जायला निघता. चला तर काहीच पोचलो डायरेक्ट हेडुसन गावामध्ये येले आणि इथं येले तर ट्रॉफिक जाम आहे, आतमध्ये जायला गाडी जायला जागा नाही, त्यामुळे डायरेक्ट बस स्टॉपवर गाडी लावलेली आहे. भाऊजी कुठे गेला ते बघा, भाऊजी तिकडे डायरेक्ट इथं गाडी घेतली. बरं टेन्शन, दरवाजा बी खुल्ला ठेवले बघा. त्यांना सांगून माझी भाषा कुठलीच पट नाही रे बाबा, कंटाळा आला सांगून सांगून.
खिडकी लावली आहे
काय खिडकी लावली, दरवाजा कोण लावीन? चल.
बेटा, तू लावशील.
हा ही बघा भाऊजीनं पण सगळी घाला बरं इथंच. आतमध्ये जाम ट्रॉफिक आहे, या बघा जाम गर्दी आतमध्ये, गाड्यांची ट्रॉफिक आहे म्हणजे. चला आता चला चला चला. हे विक्रमला पण आणलेला हल्दीमध्ये. चल बरं.
तुझी मम्मी तुझी मम्मी जेवलं माझ्यावर नको येऊ.
ए पोरी इकडं इकडं. अरे बाबा ठीक आहे, ती अडी अडी मागे आम्ही झाले वाटतं पहिले. आता आतमध्ये आता इकडे जायचा. चला तर काहीच पहिले एंट्री मारू जावाला, तर इकडे पहिले इकडे जाऊ मग जावाला याव. वा काय शेट, अरे वा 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 लय भारी दिसत रे. चला तर या गाई जेवायला या, पहिले तर जेवून जिरा मग पुढं दादा. बघा मस्त गोलू आणि इकडं भाऊजी बसले ना जेवायला. या जेवायला या.
रोशन सांगते कुठे?
रोशन नंदी भाऊ बाहेर गेलाय. हाय जे या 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 लवकर या.
काय जेवायला या.
बघा पोरीनी बोलवले, लवकर लवकर जेवायला या.
चला तर काहीच पोचलो आपल्या कोलेगावामध्ये. दिवाळी आमचा दसरा दिवाळी. चला.
चला आता काही पोचलो आता दुसऱ्या हल्दीन, सॉरी तिसऱ्या हल्दीन. चला आता.
आई भवानीची कृपा होती शिवबावर, आई भवानीची कृपा होती शिवबावर. आता मायेच्या शिरावर जिजाऊचा शिवाचार, आता मायेच्या शिरावर आई भवानीची कृपा होती शिवबावर, आता मायेच्या शिरावर जिजाऊचा शिवावर. शिवरायाचं रूप पाहून वैरी कापतो थरथर, शिवरायाचं रूप पाहून वैरी कापतो थरथर. जवा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, अशी कुणाची अलवार शिवरायाची तलवार. जवा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जवा निघाली मैदानी.
चला तर गाईस पोचलो घरा. रच्चे वाजलं साडे बारा वाजलं, साडे नऊला ईशा निघलेलो, तर आता साडे बारा वाजल्या. बरेच ठिकाणी फिरलो, सगळ्यांना भेटून पण आलेलो आहो. मी तर ना लवकर भेटे, जास्ती करून आईच जाते सगळ्यांना भेटायला. कसं आहे, तर आता घरा पोचल्या. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनेलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.